दुसरा पंढरपूर म्हणजे वडाला. वडाल्याला यात्रा आहे आणि विठ्ठलाचं मंदिर आहे. तिथं खूप गर्दी आहे दर्शनाला. लाईन खूप मोठी आहे. संध्याकाळी दोन तीन वाजल्याशिवाय नंबर नाही येणार. आणि इथं पाणी वाटप करत आहे ते काका. ही माणसं रात्रीपासून आहेत.
कशी असते वारी?
वारी पाना फुटल्या गाईच्या कासेसारखी असते वारी. भक्तिरसाच्या धारा अखंड वाहत असतात, निर्मोही.
आणि एकादशीला काय करता?
पंढरपुरात आपल्या सगळ्यांचा पांडुरंग नावाचा एक अध्यक्ष अठ्ठावीस युग विटेवर उभा आहे.
नंबर येईल असं वाटत नाही आपला.
तो सगळ्यांना बोलवतो, सगळ्यांना पालवतो. मग अखंड हरिनामाचा जयघोष आसमंतात निनादतो
हा बाहेर निघायचा गेट आहे.
आणि सगळे भेद विसरून वारकरी पांडुरंगाच्या भेटीला निघतात. पांडुरंग सुद्धा हा एकीचा मेळा आणि मांगल्याचा सोहळा पाहण्यासाठी आसुसलेला असतो.
त्या वेळेला फक्त मंदिराच्या कलशचं दर्शन होतं आपल्याला आणि मुकुटचं दर्शन होतं.
तो वारकऱ्यांवर अबीर उधळतो आणि वारकऱ्यांच्या मनातला भ्रम नाहीसा करतो, भेद नाहीसा करतो, काळोख नाहीसा करतो.
चरण दर्शन काय मिळत नाही, कारण खूप गर्दी असतं, त्यामुळं आपल्याला चरण दर्शन मिळत नाही. आणि रोज आलात तुम्ही नेहमी चालू दिवसाला तर तुम्हाला चरण दर्शन मिळू शकते.
विठ्ठल जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरी.
आज.